नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. अं, मी लक्ष्मण काळे. आज आपण अं, राजू शेठ पवार यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे आणि तुम्ही बघू शकता त्यांनी टोटल खतं आणि औषधं आपले jumbo आणि stump expert सुरुवातीपासून ते आजपर्यंत पूर्ण वापरलेलं आहे. आणि लागवडीची तारीख काय?
एक जून.
एक जूनची लागवडीची तारीख आहे आणि एक जून पासून ते आतापर्यंत तुम्ही बघू शकता की एवढे मोठमोठाले कंद झालेले आहे. हाईट सुद्धा इतकी जबरदस्त आहे आणि पूर्ण प्लॉट एकदम निरोगी, टिपका करपा किंवा पिवळ्यापणा असं काहीच नाही, एकदम हिरवागार जबरदस्त असा प्लॉट आहे. तर अं, तुम्ही आता हे बघा एवढा मोठा कंद झालेला आहे. आम्ही बरेच कंद काढलो बघितले तर एक सुद्धा असा कंद असा नाही का ज्याच्या कांडीची लांबी किंवा अं, का जाडी याच्यामध्ये कुठं कमतरता दिसून आली असं अजिबात नाही. त्यातल्या त्यात अं, शक्यतो हे जमीन काळी असल्यामुळं अं, खूप पिवळसर असं राहायला पाहिजे होतं, पण कोणताच प्लॉटमध्ये कोणतंच असं पान तुम्हाला पिवळसर किंवा असं दिसणार नाही आणि नंबर एक असा प्लॉट आहे. तर अं, त्यांना देखील असं म्हणजे यावर्षीच फक्त त्यांनी वापरलं, त्यांना माहीत नव्हतं. सुरुवातीपासून ट्रीटमेंट करू असं ते बोलले होते आणि अगदी जसं बोलले तसं त्यांनी नियोजनबद्ध काम केलं आणि त्याच्यामुळे त्यांना एवढं आजही आत्ता सध्या जरी अं, हा प्लॉट काढला तर साधारण आता एक जून म्हणल्यावर किती महिन्याचा प्लॉट झाला असेल तो?
चार सव्वा तीन.
सव्वा तीन महिन्यामध्ये त्यांना दीडशे क्विंटल हमखास असं उत्पादन येईल आता सध्या जरी काढलं तरी. तर अं, मित्रांनो निश्चित हा व्हिडिओ सगळ्या शेतकरी मित्रांना तुम्ही पाठवा आणि आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद.